श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुम्ही सर्व आनंदी असाल अशी आशा करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओची सुरुवात करते. आज आहे आमच्या स्वयंसिद्धा महिला मंडळामध्ये पाककला स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी येणाऱ्या स्पर्धकांची नावं नोंद करून घ्यायची आणि त्यांना बॅच देण्याची जबाबदारी होती मी माझ्यावरती आणि माझी मैत्रीण दियावरती. तर चला, आजची पाककला स्पर्धा थोडी खास आहे, कारण या स्पर्धेसाठी दिलेला पदार्थ होता हिरवे मूग आणि अख्ख्या मुगांपासून बनवलेला कोणताही गोड किंवा तिखट पदार्थ. तर आज आपल्याला हिरव्या मुगांपासून बनवलेले तिखट, गोड असे विविध पदार्थ बघायला मिळणार आहेत. तर बघूयात आजच्या स्पर्धेमध्ये कोणते छान छान पदार्थ आपल्याला बघायला मिळत आहेत आणि स्पर्धकांचं आपल्या स्पर्धेविषयी काय म्हणणं आहे ते. तर तुम्ही या व्हिडिओ व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या कमेंट्सही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर चला, आपण आता स्पर्धकांशी संवाद साधूया. स्पर्धकांना भेटायला. नमस्कार, काय बनवलं तुम्ही?
सुकडी मुगाची मुगाची सुकडी.
सुकडी मुगाची. इकडं कृती लिहून ठेवलेली आहे.
नमस्कार, मी हिरव्या मुगाचे पौष्टिक थालीपीठ केलेले आहे.
हां, नाव सांगा मॅडम तुमचं.
Arnavi Chandrakant Sai.
Thank you. चला, तुम्ही काय बनवलं?
मुगाचे डोसे बनवले.
मुगाचे डोसे बनवले. मॅडमनी बनवलेत मुगाचे डोसे. जसे आपण नॉर्मल डोसे बनवतो तसेच.
तसेच तसेच.
धन्यवाद. ताई, तुम्ही काय बनवलं?
मी प्रियल नाईक. मी बनवले मुगाचे रेशमी कबाब.
रेशमी कबाब.
हो. त्याच्यात मिक्स काही गरम मसाले, कांदा, आलं लसूण.
छान, धन्यवाद. नमस्कार, काय बनवलं तुम्ही?
मी बनवले मुगाचे कॉईन्स, गोल कॉईन्स.
मुगाचे बॉल्स. ताईंनी बनवलेत मुगाचे कॉर्न बॉल्स. कसं वाटते?
मस्त.
मस्त वाटते.
हो, खूप छान.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, स्नेहलता खणकर. मी बनवली आहे मासवडी, पण आता ती सगळे जण असे कापा कापा करून गेलेले आहेत, त्यामुळे मी सगळे तोडून तोडून, हां, नवीन काहीतरी शिकायला मिळतं ना आपल्याला.
हां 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 टेस्ट केलेलं आहे ॲक्च्युली. शिकायला मिळतं, कारण मूग हा कसा वेगळाच
स्पर्धेमध्ये भाग स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा नंबरासाठी नाही घ्यायचा, आपल्याला शिकायला मिळतं खूप छान. त्यामुळे नक्की भाग घ्यायचा, सगळ्यांनीच भाग घ्यायचा. किंवा असं नाही म्हणायचं की मला येत नाही, मी काय बनवू शकत, असं नाही. आपण भाग घ्यायचा म्हणजे सवय लागते,
आणि नवीन नवीन आयडिया येत राहतात.
नवीन आयडिया मिळते, ह्याच्यासाठीच भाग घ्यायचा.
हो, thank you. काय बनवलं तुम्ही?
मी मुगाचे मोदक बनवले, तिखट मोदक.
तिखट की गोड? तिखट मोदक बनवलेत ताईंनी.
गणपती जवळ येतोय, त्यामुळे मोदक खाऊन बघा.
हां हां.
मोदक इकडे.
नमस्कार, काय बनवले तुम्ही?
नमस्कार. मूग टिक्की तंदूर मसाला.
मी मूग टिक्की तंदूर मसाला बनवला मॅडमनी. कसं वाटतंय स्पर्धेत भाग घेऊन?
खूप छान. मी दरवर्षी भाग घेते आवडीने.
दरवर्षी येतात तुम्ही?
हो हो.
धन्यवाद. काय बनवलेत तुम्ही मॅडम?
मी बनवले लहान मुलांसाठी खास पौष्टिक पदार्थ, म्हातारीचा मूग भोपळा.
म्हातारीचा मूग भोपळा. स्टफिंग वगैरे पण मूगच वापरलंय.
हो, मुगाचं वापर.
हं, छान आहे, काहीतरी वेगळं आहे आणि सजावट पण सुंदर केलेली आहे. मस्त. Thank you. नमस्कार.
नमस्कार. मी आज बनवली आहे मुगाची इडली.
काय बनवलेत तुम्ही? मुगाची इडली. मुगाची इडली आणि चटणी बनवली. चटणीमध्ये पण मूग वापरले?
चटणीमध्ये नाही वापरले, याच्यामध्ये अख्खे मूग पण टाकले आणि ग्राइंड करून पण टाकले.
हं. हं. हां हां.
तांदूळ आणि मूग मिश्रण करून त्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण टाकले आणि त्याची ती इडली बनवली.
मूग मिक्स करून. ओके Okay, thank you.
वाफवून.
काय बनवलं तुम्ही मॅडम?
आम्ही मुगाचं कढण बनवलं.
मुड मुगाचं कढण.
हलवा.
मॅडमने बनवले मुगाचं कढण. कसं वाटते स्पर्धेत भाग घेऊन? पहिल्यांदाच घेतलं आहे का इथं स्वयंसिद्धामध्ये? तिसरं वर्ष. काय बोलाल स्वयंसिद्धाविषयी?
हा, म्हणजे महिलांना अ, चांगलं अशी वाव देत आहेत ना पुढे जाण्यासाठी.
हं.
हाऊसवाईफ तर अ, आपण हेच करत असतो ना घरात बसून.
हां. हं.
मग इथे येऊन काहीतरी वेगळं शिकायला मिळतं.
हां, चालेल, धन्यवाद. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हं, कुठून आलात?
अ, परळ आंबेडकर नगर.
हां, परळवरूनच आलं. काय बनवले?
आज आहे मोड आलेल्या मुगाचा रगडा पॅटीस आणि चाट मसाला.
रगडा पॅटीस. हां, मॅडमनी रगडा पॅटीस बनवलं.
रगडा रगडा चाट. हां,
हं, कसं वाटते स्पर्धेत भाग घेऊन?
बरं वाटतं. पहिल्यांदाच भाग घेतलाय, जरा उत्सुकता होती, काही अंदाज नव्हता, पण काहीतरी तयारी करून यायचं म्हटलं.
हां. हं. पहिलाच एक्सपिरियन्स आहे.
हां, फर्स्ट.
कसं वाटलं स्वयंसिद्धामध्ये आल्यावर?
हो, व्यवस्थित छान वाटलं पण.
हं. कुठून आलात तुम्ही मॅडम?
नमस्कार, ताडदेव.
ताडदेवरून. काय नाव तुमचं?
मानसी पुजारी.
मानसी पुजारी. काय बनवलं तुम्ही?
मी पौष्टिक मुगाचं नान बिस्किट बनवलं.
हं. हां, मुगाचे नानकटाई बनवले, बिस्किट्स.
बिस्किट्स.
छान. पहिल्यांदाच आलात की?
मी पाककलेमध्ये पहिल्यांदाच पार्टिसिपेट करते, पण स्वयंसिद्धाचे बाकी प्रोग्राम्स असतात त्याच्यात पार्टिसिपेट करते.
कर
गेल्या वेळेला मी मंगळागौरीमध्ये माझ्या ग्रुपला पहिला नंबर मिळालेला त्या आयटम.
हां. हां हां होय ना. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हं, कुठून आलात?
मी परळून आले, आंबेडकर नगर.
हं. काय बनवलं आहे?
मी यम्मी मूग पॅटी बनवते.
मूग पॅटी बनवली आहे मॅडमनी. मस्त ना? हं.
मी संहिता विनायक कांड.
दरवर्षी असतात ना तुम्ही?
दरवर्षी असते आणि बऱ्याच वेळा स्पर्धेत बक्षिसं मिळतात.
हं. मिळतात. हं. स्पर्धेविषयी बोला ना मग आता, तुम्ही दरवर्षी असता तर.
पाककला स्पर्धा जी आहे आजची, ह्याच्यामध्ये मुगाची थीम दिली आहे.
हं.
खूप उत्कृष्ट थीम आहे आणि कल्पनेला प्रचंड वाव.
हं. हं.
आणि इथे आज ज्या ज्या आल्या आहेत पन्नास ते साठ जणी, त्यांनी वेगवेगळे भरपूर पदार्थ सगळे आणले, त्यामुळे आम्हाला पण त्यांच्याकडनं शिकायला मिळतं आहे.
हं. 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 हं.
नवीन नवीन कल्पना सुचत जाते आणि ह्यातनंच काहीतरी अजून उत्तम उत्तम पदार्थ बनवत जातात पुढे पुढे.
आयडिया. चालेल. तुम्ही काय बनवलं?
सो अशा स्पर्धांमध्ये भाग घेतल्यामुळे हे तर खूप शिकायला मिळतं ह्या गोष्टी.
हं. आज काय बनवलेत मग तुम्ही?
आज मी मुगाचा पराठा आणि ठेचा बनवला आहे.
हं.
नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
मी डोंबिवलीवरून आले.
डोंबिवलीवरून. पाऊस असून सुद्धा.
हो, भरपूर पाऊस सुद्धा.
<laughs> पहिल्यांदाच आलात?
मला असं वाटलं नाही, सेकंड टाइम आहे माझा.
हं, हं.
मला असं वाटलं मी येऊ शकते की नाही येऊ शकते, पण म्हटलं जायचं तर आहेच आपल्याला.
हं. काय बनवलं आज?
मी मुगाचे थालीपीठ बनवले.
हं, मॅडमनी बनवलेत मुगाचे थालीपीठ. नमस्कार.
नमस्कार.
हं.
मी मुगाच्या नेवऱ्या बनवल्या.
हं.
मूग भाजलेले आहे, त्याच्यात खोबरं आहे भाजलेलं, गूळ आणि वेलची, याचं सारण.
हं. हं. हं, सजवलंय पण सुंदर.
हां
सारणाची कृतीच थोडक्यात मांडली आहे मॅडम.
हां, ते स ह्याचं सगळं सारण केलं मी.
हं. हं.
हां, त्याचं सारण करून रव्याची पाती केली, त्याच्यात ते पुरण भरून तुपामध्ये तळलं.
हं. ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
हं, कुठून आलात?
मी दादरहून आली आहे.
हं, काय बनवलं आज?
हे मुगाचे आज हे आहे ना दीप अमावास्या म्हणून दिवेच बनवले.
हं. दि मुगाचे दिवे बनवले.
हो, मोड काढून मुगाला आणि मेथीला पण घातले. मुलं ना खायला जरा नाटकं करतात ना, म्हणून असं काहीतरी करून दिलं तर रंग पण बघा घातला नाहीये, मुगाचाच आहे.
हां हां, त्यांच्यासाठी. हां. हं.
वेगळा रंग नाही कसला.
धन्यवाद. नमस्कार. काय बनवलं?
मी आज मुगाचे नाचोस बनवले आणि सालसा डिप आणि गुआकामोली अवाकाडो.
हां, नाचोस बनवले. Western theme. <laughs> धन्यवाद. काय बनवलं मॅडम?
मी बनवलं मकुटी.
मकुटी ची रेसिपी.
ही बिहारची पारंपरिक डिश आहे.
महाराष्ट्रातून बिहारमध्ये गेलात का?
हा, आणि ती मुगाच्या डाळीपासून बनवतात, पण मी मुगाच्या मुगापासून मूग आणि तांदूळ.
अख्ख्या मुगांपासून बनवलं, कारण अख्खे मूग रेसिपीचं आपलं हे होतं ना.
पक्षी पण मुगा मुगा मुगापासून
पक्षी पण बनवले मुगापासून.
आणि टॅमॅटो फक्त वापरतात.
मस्त, धन्यवाद.
Welcome.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
वरळी.
हं, पहिल्यांदाच आलाय?
नाही.
सेकंड. काय बनवलं?
मी थालीपीठ बनवलं.
थालीपीठ बनवले मुगाचं. कसं काय पावसामुळे येताना?
काय नाही, छान वाटलं.
Thank you. नमस्कार.
नमस्कार.
काय बनवलं मॅडम तुम्ही?
कटलेट बनवले हिरव्या मुगाचे.
हिरव्या मुगाचे कटलेट. कुठून आलात?
वरळी.
सोबत आहेत मैत्रिणी मैत्रिणी?
सगळे एकच आहे.
एक लाईनच आहे वरळीवाल्यांची. <laughs> कसं वाटतंय, पहिल्यांदा भाग घेतलाय?
हो, पहिल्यांदा.
हं, कसं वाटतंय स्पर्धेत आल्यावर?
छान वाटतंय.
स्वयंपाक रोजच करता, पण स्पर्धेत काहीतरी पदार्थ बनवायचं म्हटल्यावर छान वाटत असेल ना? दडपण येतं नाही? <laughs>
तसं वाटतंय आता जजेस विचारायला आले तरी.
हां, <laughs> काय विचारतीलच. नमस्कार मॅडम. हं, काय बनवलं?
मी बनवले मुगाची चकली.
मुगाची चकली बनवली आणि ह्या सगळ्या सोबत आलेत वरळीहून.
वरळी.
हं. नमस्कार. काय बनवलं?
मुगाचे डोसे.
मुगाचे डोसे. मॅडमने मुगाचे डोसे बनवले.
नमस्कार.
नमस्कार, उसळ बनवली.
मुगाची उसळ, हिरव्या मुगाची उसळ, आपला महाराष्ट्रीयन पदार्थ. <laughs> नमस्कार. काय बनवलं?
हिरव्या मुगाचे लाडू.
हिरव्या मुगाचे लाडू. छान.
आळूवडी.
मुगाची अळूवडी. कुठून आलात तुम्ही?
आळूवडी. वरळी.
वरळीवरून. हां, ही सगळी लाईन वरळीवरून.
पत्नी आम्ही
हां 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 पोलीस लाईनमधून आलात.
पोलीस लाईनवर.
वरळी पोलीस लाईनमधून आलेत सगळे. नमस्कार. काय बनवलं?
मी हिरव्या मुगाचे खजूर डोनट केले.
हिरव्या मुगाचे खजूर डोनट. मस्त, युनिक काहीतरी वेगळं. नमस्कार. काय बनवलं?
मी हिरव्या मुगाचे पौष्टिक लाडू.
हिरव्या मुगाचे पौष्टिक लाडू बनवले. सोबत आहात ना सगळे? नमस्कार.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. मी ह्याचे खजूर स्टफ मुगाचे लाडू, पौष्टिक आणि हेल्दी.
कुठून आलात?
मालाड.
मालाडवर. छान. नमस्कार. कुठून आलात?
पाटील, परेल विलेजवरून आले.
परेल विलेज.
हां, मी बनवले मुगाचा पिझ्झा.
मुगाचा पिझ्झा. बेस मुगाचा बनवला आहेत का तुम्ही?
हा, मुगाचा पीस.
ओके.
लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा.
Okay, thank you. नमस्कार.
हॅलो.
काय बनवलं?
मी अ, मुगाचे गोडशे बनवले. उकडलेल्या वाफवलेल्या मुगामध्ये गूळ आणि नारळाचं दूध टाकून, it's kind of a kheer, पण गोव्याची ती स्पेशालिटी आहे.
हां, शिरवळे असतात तसं.
हां, जसं आपण हिरव्या पिवळ्या मुगाच्या डाळीचा करतो, सिमिलरली तसंच आहे.
हां, हिरव्या मुगाचं. ओके. नमस्कार.
नमस्कार.
काय बनवलं?
मी मुगाची पानगी बनवली.
Thank you. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
इकडे लावून ठेवलं यांनी.
मुगाचे लाडू बनवले.
मुगाचे लाडू बनवले.
मुगाचे लाडू बनवलेले आहे, गूळ टाकला आहे. पावसाळा आहे म्हणून मुगांना मुगाला पहिले, हो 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 पावसाळा आहे म्हणून.
म मुगाचे लाडू बनवले. कुठून आलात तुम्ही? धन्यवाद. कुठून आलात मॅडम?
मी दादर.
काय बनवलं?
आज मी रगडा पॅटीस केला आहे मुगाचा.
मुगाचा रगडा पेटीस. छान, thank you.
नमस्कार. नमस्कार. काय
Thank you, आम्हाला हे दिली तुम्ही, संधी दिली.
<laughs> काय बनवलं आज?
हमस आणि फलाफल.
हमस आणि फलाफल. मुगापासून हमस आणि फलाफल बनवले मॅडमनी. छान, thank you. काय बनवलं?
हे स्पायसी मूग टाटलेट्स आहे आणि ही माझी स्वतःची डिश आहे.
ओके, धन्यवाद.